आता काही लोक येऊन इकडे बांधावर म्हणतात हे दगाबाज सरकार आहे, याचा पंचनामा करा. अरे दगाबाज कोण, बैमान कोण, हे जनतेने ठरवलं म्हणून तर तुमची ही अवस्था झाली. घर का ना घाट का आले तुम्ही साठ वरून त्रेपन्न छप्पन वरून विसावर आले. आणि तरी सुद्धा आत्मचिंतन आत्मपरीक्षण केलं पाहिजे. बहिणीसाठी महत्वाचे आहे. याने कोणी वीस लोक, दहा लोक, पन्नास लोक, शंभर लोक एकत्र येऊन गट बनवून छोटे मोठे व्यवसाय करू लागले. तेच हाच पैसा पुन्हा या ठिकाणी अर्थव्यवस्थेत येऊ लागला आणि म्हणून यामुळे अर्थव्यवस्था मजबूत होणार. आणि म्हणून सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आम्ही आलो नसलो तरी या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या जीवनामध्ये सोन्यासारखे दिवस मात्र आम्हाला आणायचे आहे, हे आम्हाला करायचं आहे. आणि म्हणून मला काय मिळालं यापेक्षा या महाराष्ट्रातल्या जनतेला काय दिलं हे आपल्याला बघायचं आहे. आमचा अजेंडा खुर्ची नाही आहे, आमचा अजेंडा सत्ता नाही आहे, आमचा अजेंडा ज्यांनी खुर्चीत बसवलंय त्यांचे प्रश्न, त्यांच्या समस्या सोडवणं आमचा अजेंडा आहे. अजेंडा आमचा स्वच्छ आणि साफ आहे. आणि म्हणून पद येतात, पद जातात, सत्ता येते, सत्ता जाते, पण एकदा नाव गेलं की परत येत नाही. नाव गेलं की परत येत नाही. ते नाव जपलं पाहिजे. बाळासाहेबांचे विचार जपले पाहिजे, आनंद दिघे साहेबांचे विचार जपले पाहिजे, शिवसेनेचे विचार जपले पाहिजे. आणि म्हणून मला सगळ्या पदांपेक्षा मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार. आणि म्हणून पद वर खाली होत असतात, पण या महाराष्ट्रातल्या करोडो बहिणींचा लाडका भाऊ ही मला मिळालेली ओळख सगळ्यात मोठी आहे, सगळ्यात मोठी आहे. आणि म्हणून
हम तुम्हारे साथ हैं,
म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो,
हम तुम्हारे साथ हैं.
परवा कोल्हापूरच्या बैलगाडा शर्यतीला मी गेलो होतो, बघितलं असेल तुम्ही टीव्हीवर, लाखो लाखो लोक होते बैलगाडा शर्यतीमध्ये. तिथं तासगावला शर्यत होती, नुसता माणसांचा समुद्र होता, महासागर होता. आणि तिथं देखील आता अगोदर पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूर हा बैलगाडाची हुकमत समजायचे, म्हणजे बैलगाडा तिकडं लोकप्रिय होता. पण मला अभिमान आहे, मराठवाड्यातला संभाजीनगरचा लखन आणि हिंगोलीचा सर्जा यांनी शर्यत जिंकली, फॉर्च्युनर जिंकली, फॉर्च्युनर. मराठवाड्याचं नाव देखील सुवर्णाक्षरांनी लिहिलं. तो शेतकऱ्यांनी कुठंतरी बाईट दिली, त्याची गरिबी होती, त्याच्यावर काहीतरी कर्ज होतं, पंधरा वीस लाखाचं कर्ज होतं आणि त्याला फॉर्च्युनर मिळाले. बघा, शेतकऱ्याला मजबूत करणारा हा बैलगाडा शर्यत ही देखील एक अभूतपूर्व शर्यत होती. एकनाथ शिंदेने गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला आणि म्हणून या ठिकाणी अनेक निर्णय आपण घेतले, अनेक निर्णय घेतले. लेक लाडकी लखपती योजना, एस टी मध्ये पन्नास टक्के माझ्या लाडक्या बहिणींना सवलत, मुलींचं उच्च शिक्षण शंभर टक्के सरकारने मोफत केलं पाहिजे, हा निर्णय देखील तुमच्या एकनाथ शिंदेच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत झाला. एका मुलीने आत्महत्या केली, ती इंजिनिअरिंगमध्ये शिकत होती, पन्नास टक्के सरकार फी भरत होतं, पन्नास टक्के पालकाने भरायचे होते, पण त्या मुलीला शंका आली की पालकाकडे पैसे भरण्याची ऐपत नाही, माझा बाप आत्महत्या करू शकतो, म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. मी ती बातमी वाचल्या बघितल्यानंतर मला जीव माझा कासावीस झाला. हे मनामध्ये काहूर उठलं, आपलं सरकार, आपण म्हणतो सर्वसामान्यांचं सरकार, मग जर सरकारमध्ये शिक्षणासाठी मुली आत्महत्या करत असतील, या सरकारचा उपयोग काय? मी लगेच फोन उचलला, उच्च शिक्षण मंत्री आहे चंद्रकांत पाटील यांना फोन केला. मी म्हणालो, आपल्या राज्यात मुली शिक्षणासाठी आत्महत्या करत असतील तर आपल्या राज्याचा सत्तेचा उपयोग येत्या कॅबिनेटमध्ये तो प्रस्ताव आणा आणि पन्नास टक्केच्या ऐवजी शंभर टक्के फी सरकारने भरायला पाहिजे असा निर्णय आम्ही घेतला. किती निर्णय सांगणार, किती निर्णय सांगणार? उद्योगाचे निर्णय, शेतकऱ्यांचे शेतकरी सन्मान योजना, बत्तीस हजार कोटीचं पॅकेज देवेंद्रजी आम्ही निर्णय घेतला, बत्तीस हजार कोटीचं पॅकेज शेतकऱ्याच्या खात्यात. आता काही लोक येऊन इकडे बांधावर म्हणता हे दगाबाज सरकार आहे, याचा पंचनामा करा. अरे दगाबाज कोण, बैमान कोण, हे जनतेने ठरवलं, म्हणून तर तुमची ही अवस्था झाली. घर का ना घाट का. आले तुम्ही साठ वरून त्रेपन्न छप्पन वरून विसावर आले.
आणि तरी सुद्धा आत्मचिंतन, आत्मपरीक्षण केलं पाहिजे की हे का होत आहे. भास्करराव आंबेकर सारखे पदाधिकारी का का शिवसेनेबरोबर जात आहेत, बाळासाहेबांच्या विचाराबरोबर का जात आहेत याचा विचार करा. बाळासाहेबांचे विचार तुम्ही पायदळी तुडवले आणि म्हणून हे सर्व लोक आज सोबत येत आहेत. मला अभिमान आहे, मला गर्व आहे. एक सर्वसामान्य कार्यकर्ता याच्यावर पन्नास पन्नास आमदार विश्वास ठेवतात आणि सरकार सत्तेवर पाणी सोडून जातो. आम्ही आम्ही कुणाची सत्ता घेऊन नाही गेलो. आम्ही मंत्रिपद
Hashtag Eknath Shinde, hashtag Uddhav Thackeray, hashtag Shinde versus Thackeray, hashtag Shiv Sena split, hashtag bow and arrow symbol, hashtag election commission, hashtag Ajit Pawar, hashtag Parth Pawar, hashtag Supriya Sule, hashtag Maharashtra politics, hashtag political clash, hashtag Shinde Shiv Sena, hashtag Thackeray Shiv Sena, hashtag Raj Thackeray, hashtag Sharad Pawar, hashtag Marathwada दौरा, हॅशटॅग विदर्भ दौरा, hashtag Shinde criticism, hashtag Thackeray leadership, hashtag party symbol raw, hashtag मशाल, हॅशटॅग धनुष्यबाण, hashtag Mumbai politics, hashtag Sena versus Sena, hashtag Shinde गट, हॅशटॅग ठाकरे गट, hashtag Mahavikas Aghadi, hashtag Congress, hashtag Rashtrawadi Congress party, hashtag B J P, hashtag Marathi बातम्या, hashtag Marathi news, hashtag Maharashtra news, hashtag Marathi news live, hashtag Maharashtra news live, hashtag Marathi बातम्या live, hashtag breaking news Marathi, hashtag breaking news Marathi live.
Hashtag Uddhav versus Shinde, hashtag P M Modi, hashtag Shiv Sena high court hearing, hashtag Thackeray supreme court hearing, hashtag Thackeray supreme court hearing, hashtag Shinde supreme court hearing.